मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की यापूर्वीची निवडणूक ही दोन हजार सोळाला झाली होती. तीस डिसेंबर दोन हजार एकवीसला आमची टर्म संपली आणि आम्ही त्या पदावरून पायउतार झालो. आमची टर्म संपल्याच्या नंतर तब्बल चार वर्षानं या नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुका इतक्या वर्ष प्रलंबित का राहिल्या? आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीसमध्ये या राज्यामध्ये सत्तांतर झालं. शिवसेना हा पक्ष फोडण्यात आला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फोडण्यात आला आणि प्रचंड असा रोष जनतेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होता आणि केवळ त्या कारणामुळं या रोषानं आपल्या नगरपालिका निवडून येणार नाहीत या भावनेतून खरं तर या निवडणुका इतक्या दिवस घेतल्या गेल्या नाहीत. त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकेवरती प्रशासक राज्य आलं. प्रशासक राज्यामध्ये अगदी अनागोंद कारभार त्या ठिकाणी करण्यात आला, मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करण्यात आला, मोठ्या प्रमाणावर आडवा आडवीची कामं करण्यात आली. आपल्या शहराला जो निधी त्या ठिकाणी मिळत होता तो निधी देखील मिळू दिला नाही आणि सर्व नागरिकांना त्या ठिकाणी प्रचंड अशा त्रासाला सामोरं जावं लागलं. आपल्या काळात ज्यावेळेस नगरपालिका आपल्या ताब्यात होती त्यावेळेस अतिशय काटकसरीनं आपण त्या ठिकाणी कारभार केला, अतिशय पारदर्शक असा कारभार आपण त्या ठिकाणी केला आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही तीस डिसेंबर दोन हजार एकवीसला त्या पदावरून पायउतार होत होतो त्यावेळेस तब्बल बावीस कोटी रुपये आपल्या नगरपालिकेच्या खात्यावर शिल्लक होते. आपल्या नगरपालिकेचं लाईट बिल त्या ठिकाणी शून्य होतं. नगरपालिकेला लाईट बिलापोटी आणि पाणीपट्टी पोटी शून्य त्या ठिकाणी देणं होतं, एक रुपयाचं देखील देणं नव्हतं.
आज मित्रांनो परिस्थिती काय आहे, जी नगरपालिका संपूर्णच्या संपूर्ण लाईट बिल त्या ठिकाणी महिन्याच्या महिन्याला भरायची, त्या नगरपालिकेचं लाईट बिल आज पंधरा ते सोळा कोटी रुपये त्या ठिकाणी थकीत दाखवते. हे पैसे नेमके गेले कुठे? आज नगरपालिकेला साठ कोटी रुपये देणं आहे. बावीस कोटी रुपये खात्यावरचे संपून वर साठ कोटी रुपये नगरपालिकेला देणं या प्रशासक राज्यामध्ये झालं. खरं पाहिलं तर सरकार म्हणून इथल्या स्थानिक नेत्यांची, सत्ताधाऱ्यांची जबाबदारी होती की अशा पद्धतीनं चालू असलेला कारभार त्याला कुठंतरी आळा घालणं, परंतु यांनी जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. किंबहुना मी तर असं म्हणेन की या भ्रष्टाचारामध्ये हे लोकदुखी देखील सामील असल्यामुळं यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि आपल्या या शहराला आगीच्या खाईत लोटलं. म्हणून आपल्याला सगळ्यांना मी या ठिकाणी आज विनंती करायला आलोय की ज्या पद्धतीनं मागच्या पाच वर्षामध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष असताना कामकाज झालं, त्याच पद्धतीनं यापुढील काळामध्ये देखील आमच्या गुरवताई नगराध्यक्षा म्हणून काम करतील, आपल्या आशीर्वादानं त्या ठिकाणी निश्चितपणे काटकसरीनं काम करतील, पारदर्शक काम करतील. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं ब्रीदवाक्य होतं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या उक्तीप्रमाणे निश्चितपणे काम करतील. आपण पाहिलंय सोमनाथ आप्पा गुरव यांनी मागच्या चार वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये जरी आपल्याकडे नगरपालिकेचं कुठलं पद नसलं, जरी आपण पदाधिकारी नसलो, तरी देखील शहरातील प्रत्येक नागरिकाची समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न केले. निश्चितपणे पुढील काळामध्ये देखील पक्षातर्फे आणि काँग्रेस पक्षातर्फे देखील आपल्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही निश्चितपणे प्रामाणिकपणे करू, ही ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी आज द्यायला आलोय. आज माझ्यावर काही आरोप सत्ताधारी मंडळींच्याकडून करण्यात आलेत, त्याबद्दल मी एवढंच सांगेन, चार वर्ष आपण या बाबतीमध्ये एक चकार शब्द सुद्धा बोलला नाहीत आणि केवळ मतदारांची दिशाभूल करण्यासाठी कुठंतरी समोरच्यांना बदनाम करायचं, मतदारांमध्ये दिशाभूल करायची, बुद्धिभेद करायचा आणि आपल्या पोळ्या भाजून घ्यायच्या, अशा प्रकारचे विरोधकांचे जे आरोप आहेत याच्यावर कुणीही विश्वास ठेवू नका. अतिशय पारदर्शकपणे आम्ही त्या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये कामकाज केलेलं आहे आणि यापुढील काळामध्ये देखील करून दाखवू. नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आपली नगरपालिका ही जिल्ह्याच्या ठिकाणची नगरपालिका आहे. आपल्या नगरपालिकेमध्ये स्व उत्पन्नातून आपण बरंच काही करू शकतो हे आपण मागं देखील दाखवून दिलेलं आहे. प्रत्येक घटकापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आरोग्य शिबिर असेल, पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेची बाब असेल, या सगळ्या गोष्टी आपण अतिशय प्रामाणिकपणे व्यवस्थितपणे आपल्या स्वतःच्या पैशातून त्या ठिकाणी केल्या. आपल्याला त्यावेळेस बराच त्रास या विरोधकांनी देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून देखील आपण मार्ग काढत गेलो. आणि आज हे आपल्याला जे सांगतात की आमची वरी सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, नगरपालिकेत देखील सत्ता दिली तर आम्ही हे करू, आम्ही ते करू, परंतु मला आपल्याला एवढंच सांगायचंय की शेवटी सत्ता कुणाची जरी असली तरी लोकसंख्येप्रमाणे त्या ठिकाणी निधी त्यांना द्यावा लागतो आणि त्या निधीच्या माध्यमातून आपली कामं होतात. म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, जे प्रामाणिक काम करणारी माणसं आहेत त्या हातामध्ये सत्ता आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. म्हणून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोमनाथ गुरव यांच्या पत्नी संगीताताई गुरव आणि नगरसेवक पदाचे आमचे उमेदवार प्रदीप मुंडे तसेच त्यांच्यासोबत असलेल्या आमच्या महिला भगिनी या दोघांना तिघांची देखील निशाणी मशाल आहे आणि या मशालच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं एवढीच विनंती मी आपल्याला आज या ठिकाणी करून माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.